ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
साहेब, दहा वाजून किती मिनिट झाले सांगा. नगर सचिव साहेब. नगर सचिव साहेब, दहा वाजून किती मिनिट झाले सांगा जरा. अकरा वाजून एक मिनिट झाले माझ्याकडे. विनायक कोंड्याल साहेबांना अतिशय त्यांचा स्वभाव सगळ्याला घेऊन जाणार, अतिशय मितभाषी, कधी ते रागावताना मी बघितलं नाही. ते रागात जरी असले तरी हसतात आणि खुशीत जरी असले तरी हसतच असतात. त्याच्यामुळे सभा कशासाठी?
सभा चालू करतो.
सभागृह नेता सांगा. सभागृह नेता
पा- पा- पाचच मिनिटात आपण बापू पाच मिनिट.
कशासाठी?
नाही नाही महापौर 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 येत आहे.
अहो साहेब, महापौर साहेबांची निवड झाली.
पीठासीन साहेब तिकडे गेलेले आहेत, पलीकडे आहे.
कुठे गेले?
एक पाच.
अहो, पीठासीन अधिकारी सांगून गेले की आणि अडचण वाटेल तिथं विनायक कोंड्याल स्वतः धावून जातील. पद आहे, पद जात आहे, पण त्याच्या आधी त्यांना सोलापूर महानगरपालिकेत स्टँडिंग कमिटीचा चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मिळाली, आज महापौर म्हणून मिळाली आहे. आमच्या भगिनींचं तर मला वाटतं अभिनंदन करावं लागेल की ते आज पहिल्यांदाच सभागृहात आले आणि आल्या आल्या ज्या महत्वाच्या खुर्चीवर जाऊन बसले, त्यांचं खरं तर मनापासून विशेष अभिनंदन आहे. कारण काहीतरी भाग्य असल्याशिवाय अशा गोष्टी घडत नाही. साहेब, दहा वाजून किती मिनिट झाले सांगा. नगर सचिव साहेब. नगर सचिव साहेब, दहा वाजून किती मिनिट झाले सांगा जरा. अकरा वाजून एक मिनिट झाले माझ्याकडे. सुरू करत आहे, कारण सभा सभा शास्त्रानुसार सभा संपून पंधरा ते वीस मिनिटं होऊन गेले. मला माहित नाही महापौर कशासाठी थांबले. महापौरांना आम्ही सभागृहातील एकशे दोन सदस्यांनी एक मताने या पदावर बसण्याकरता संधी दिली. आम्ही शिवसेनेचा उमेदवार असलेले प्रियदर्शन साठे साहेब असतील, तसेच एम I am सुद्धा त्यांचे उमेदवारी मागे घेऊन विनायकजी कोंड्याल यांना सोलापूरचे महापौर होण्याची संधी उपलब्ध झाली. पण आता माहित नाही कशासाठी गेली अर्धा तास झाला सभाशास्त्रानुसार पीठासीन अधिकारी निघून गेले, तसेच महापालिकेचे आयुक्त निघून गेले, नगर सचिव निघून गेले, तरी सभा का थांबवली आहे हे कळत नाही आहे.
वास्तविक पालकमंत्री महोदयांना यायला उशीर होता तर विचारूनच वेळ घ्यायला पाहिजे होती, पण आता नवीनच महानगरपालिकेत एक नवा पायंडा पाडण्याचं काम सुरू आहे. पहिल्याच दिवशी अशा पद्धतीनं कामकाज होणार असेल तर पुढे पाच वर्ष आपल्याला काय काय बघावं लागेल याची चिंता सोलापूरकरांना आता लागलेली आहे. कारण हे जी आता निवड प्रक्रिया आहे ही अतिशय काटेकोर वेळ पाहणारी आहे आणि या प्रक्रियेमध्ये
बापू बापू आपण पाचच मिनिटात सभा चालू करतोय.
सभा कशासाठी सभागृह नेता सांगा, सभागृह नेता
पा, पा, पाचच मिनिटात आपण चालू.
कशासाठी?
बापू पाच मिनिट. नाही नाही, महापौर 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 येत आहे.
अहो साहेब, महापौर साहेबांची निवड झाली,
पीठासीन साहेब तिकडे गेलेले आहेत, पलीकडे आहे.
कुठे गेले?
एक पाच
अहो पीठासीन अधिकारी सांगून गेले की आम्ही आता संपलं, सभाशास्त्रानुसार माझं काम संपलेलं आहे आणि ते निघून गेले.
पाचच मिनिटात सभा चालू करू.
तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही जाहीरपणे विनायकजी कोंड्याल यांचं अभिनंदन करतो. एका विनायक कोंड्याल यांच्या वडील रामकृष्ण कोंड्याल साहेब हे माझ्या वडिलांचे जुने सहकारी मित्र आहेत.
बापू पाचच मिनिटात सभा लोक सभागृहात
त्यांनी पूर्ण खडतर परिस्थितीमध्ये आज विनायकला घडवण्यामध्ये काकांचा असेल, काकूंचा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये वाटा आहे. त्यांच्या
आले बघा, आले.
महापौर आले का पालकमंत्री आले? महापौर आले, महापौर. कारण महापौर आल्यानंतर मग वाजणार नाही घंटा. हे नवीन पॉईंट आता काय घंटा येत आहे, घंटा कुणासाठी वाजायला लागली आहे? हे घंटा नक्की महापौरांसाठी मित्र कैलासवासी शिवाजी महाराज पिसे यांचे जिवलग मित्र आणि बरेच वर्ष कोंड्याल काकांना बघत बघत आम्ही राजकारणाचे धडे शिकलो. आज त्यांच्या मुलाला मला वाटतंय विनायक कोंड्याल साहेबांचं घर आज सुद्धा महापौर जरी असले तरी त्या जुनी मिल चाळीमध्ये एका तीन खोल्याच्या चाळीमध्ये राहून चार टर्म सोलापूर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी काम करण्याची संधी मिळवली. ही सगळी संधी सोलापूरकरांनी त्यांना त्यांच्या कामाच्या जीवावर दिली. वास्तविक त्यांचं अजून एक विशेष अभिनंदन करतो की यावेळेस सभागृहात येत असताना वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे लोक कमी जास्त मताधिक्याने निवडून आले, पण सोलापूर महानगरपालिकेत सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येण्याचा मान सुद्धा विनायक कोंड्याल यांना मिळाला. त्याचं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आज त्याचबरोबर मी सुद्धा प्रभाग सात मध्ये सगळ्यांनी तुम्ही मला बघितलंय, संघर्ष करून चार हजारच्याच मताधिक्याने निवडून आलो. विनायक कोंड्याल साहेबांना अतिशय त्यांचा स्वभाव सगळ्याला घेऊन जाणार आहे. अतिशय मितभाषी, कधी ते रागावताना मी बघितलं नाही. ते रागात जरी असले तरी हसतात आणि खुशीत जरी असले तरी हसतच असतात. त्याच्यामुळे डोक्यात कोंड्याल साहेबांच्या काय चाललंय ते अजून मला वाटतं वहिनी साहेबांना कळालं नाही, त्याच्यामुळे बाकीच्यांना तर कळालं खूप दूरच आहे. पण एक सांगतो, विनायक कोंड्याल यांनी याआधी सोलापूरकरां सोलापूर रुग्णालय इथं अतिशय बऱ्याच रुग्णांची सेवा सुद्धा त्यांच्या हातून झालेली आहे. सोलापूरच्या सोलापूर रुग्णालय इथं त्यांनी संचालक म्हणून काम करत असताना बऱ्याच लोकांना न्याय दिलेला आहे. याच पद्धतीनं एक युवा उद्योजक म्हणून सोलापूरकर त्यांच्याकडे बघत असताना मला आशा आहे की त्यांच्या या पदाचा जो अधिकार आहे ते सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ते येणाऱ्या काळामध्ये त्या अधिकाराचा वापर करतील. जिथे जिथे सोलापूरकरांना अडचण वाटेल तिथे विनायक कोंड्याल स्वतः धावून जातील. पद आहे, पद जात आहे, पण त्याच्या आधी त्यांना सोलापूर महानगरपालिकेत स्टँडिंग कमिटीचा चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मिळाली, आज महापौर म्हणून मिळाली आहे. आमच्या भगिनींचं तर मला वाटतं अभिनंदन करावं लागेल की ते आज पहिल्यांदाच सभागृहात आले आणि आल्या आल्या ज्या महत्वाच्या खुर्चीवर जाऊन बसले त्यांचं खरं तर मनापासून विशेष अभिनंदन आहे. कारण काहीतरी भाग्य असल्याशिवाय अशा गोष्टी घडत नाहीत. परमेश्वरांनी तुम्हा दोघांना खूप मोठी संधी दिली आहे. ती संधी विना कलंक आपण तुमचा कार्यकाळ पूर्ण कराल आणि या सोलापूरकरांच्या सेवेमध्ये आपण एक मानाचा तुरा म्हणून येणाऱ्या काळामध्ये काम कराल अशी आशा व्यक्त करतो. सभा आता अभिनंदनाची होत.